Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवरती. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. मग ते तुमचं क्षेत्र अभ्यासाचं असेल, मुलांचं असेल, शिक्षण असेल, इतर कोणतंही असेल, त्यामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. त्यामुळेच आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये मुलांची प्रगती होण्यासाठी किंवा ज्या काही अडचणी त्यांना येत असतात, मग त्या त्यांच्या स्वभावासंदर्भात असतील किंवा इतर काही अडचणी असतील, तर त्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. हे उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो. तर भोगी, मकर संक्रांत किंवा kinkrant या तीन दिवसापैकी केव्हाही जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक जी वस्तू आहे तर ती उतरवून टाकायची आहे. त्यामुळे काय होईल तर मुलांचे वाईट भोग, दुःख, इडापिडा संपेल, त्यांच्या अभ्यासात, प्रगतीत, नोकरीत त्यांना यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे सर्व नवीन व्हिडिओज नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करू शकणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये shreeswamisamarth लिहायला अजिबात विसरू नका, म्हणजेच स्वामींची कृपा आपल्या सगळ्यांवरच राहील. मकर संक्रांती हा जो सण आहे तर तो भगवान सूर्यदेव यांना समर्पित केलेला असतो. हा जो उपाय तर तो तुम्ही भोगी, मकर संक्रांत किंवा kinkrant या दिवशी करू शकतात. कोणत्याही दिवशी केला तरीही चालेल. तुम्हाला वाटत असेल तर आपण तीनही दिवस हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. तुम्ही केला तरीही चालेल. अगदी साधा सोपा उपाय, फक्त भक्तीने, विश्वासाने, श्रद्धेने करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. भोगी म्हणजे जुने दोष, नकारात्मकता, दुःख, आजार, अपयशांचा त्याग करून नव्या शुभ ऊर्जेचे स्वागत करण्याचा दिवस. भोगीच्या दिवशी नकारात्मक सवयी, घरातील जुनी मोडकळीस आलेल्या वस्तू, नकारात्मक ऊर्जा यांचा त्याग केला जातो. मकर संक्रांत म्हणजे सूर्याचं उत्तरायण प्रवेश, अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची सुरुवात. आईसाठी हा दिवस फार महत्त्वाचा असतो, कारण आईचा संकल्प आणि कृती मुलाच्या नशिबावर थेट परिणाम करत असतात. शास्त्रानुसार आईच्या हातून केलेले पुण्यकर्म हे मुलांच्या आयुष्याला संरक्षण कवच देते. या दिवशी आईने केलेली ओवाळणी, आईने केलेले संकल्प, आईने दिलेला आशीर्वाद हे सर्वच शंभर पटीने फलदायी असे ठरत असतात. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ पाण्याने आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही मुलांसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. इथे कोणत्याही प्रकारच्या वय वयाची मर्यादा नाही. लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकताय. काय होतं कधी कधी मुलं खूप अभ्यास करतात पण तरीही त्यांचा अभ्यास केलेलं जे काही आहे तर ते लक्षात राहत नाही किंवा खूप उच्च प्रतीचे शिक्षण घेतात, बाहेर शिक्षणासाठी जातात पण तरीही त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा पगार वाढ होत नाही, प्रमोशन होत नाही. अनेक समस्या आपल्या मुलांच्या जीवनात येतात. आणि एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा मुलगा किंवा माझी मुलगी घराच्या बाहेर पडलेली आहे, मग तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये, तिच्या सर्व संकटे दुःख जे आहे तर ते दूर व्हावे अशी प्रत्येक आईला जी काळजी असते ती कुणालाच नसते. आणि त्यासाठीच आपल्याला हे सर्व जे उपाय करायचे असतात, या सर्व ज्या काही सेवा असतात तर त्या करायच्या असतात. आता बघा, हा उपाय तुम्ही लहानात लहान मुलांपासून ते मुलींसाठी करू शकता, काहीच अडचण नाही. फक्त उपाय करत असताना काही आपल्याला नियमांचं जे पालन आहे तर ते करायचं आहे. मुलं हट हट्टी असतील, चिडचिडपणा करत असतील, सतत मुलांना आजारपण जे आहे ते होत असेल, पण खूप आपण हॉस्पिटल करतो, दवाखाना करतो, पण तरी त्यांचा आजारपण सुटका होत नाहीये किंवा मग अनेक प्रकारची इडापिडा असेल की त्यांच्या मागे लागलेली आहे, ग्रहदोष त्यांच्या कुंडलीमधले तयार झालेले आहे, कुठेतरी ग्रहाची स्थिती ही खराब झालेली आहे, त्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. फक्त बघा, भक्तीने करा, श्रद्धेने करा, मनापासून करा, मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊ देऊ नका. आणि जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. फक्त जर घरामध्ये सूतक असेल, पिरियड असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार येणार नाही. आणि फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की उपाय करण्या अगोदरच तो आपल्याला कोणालाही सांगायचा नसतो, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे जो उपाय आपण करत असतो त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला भेटावा त्यासाठी आपल्याला हे जे छोटे उपाय किंवा ह्या ज्या काही छोट्या सेवा असतात तर त्या करायच्या असतात. आणि उपाय झाल्यानंतर उपाय झाल्यानंतर मात्र तुम्ही म्हणजे करू शकता किंवा इतरांना सांगितलं तरी चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला सांगायचंच असेल तर तुम्ही सांगू शकता की असा हा उपाय जो आहे तर तो या दिवशी केला असेल तर तो तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. पण मी माझ्या मुलासाठी किंवा माझ्या मुलीसाठी करणार आहे असं अजिबात कोणालाही आपल्याला सांगायचं नसतं. हे जे मकर संक्रांत, kinkrant आणि भोगी हे जे तीन दिवस आहेत तर ते वर्षातील पहिलाच येणारा जो सण आहे, तर त्यामुळे या दिवशी पृथ्वी तलावरील जी सकारात्मक ऊर्जा आहे ती खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असणार आहे. आणि या ऊर्जेमध्ये ज्यावेळेस आपण काही उपाय करतो त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. आता उपाय करण्यासाठी काही वस्तू ज्या आहेत तर आपल्याला लागणार आहेत आणि या सर्व वस्तू आपल्या घरामध्येच आपल्याकडे असतात आणि त्याच वस्तूपासून आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावर, मुलांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. आता तुम्हाला या उपायासाठी काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची, मुलांना आंघोळ घालायची आहे. त्यानंतर हा एक उपाय करायचा. एक पेपर घ्या, किंवा एखादी प्लेट वगैरे घेतली तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला हे जे साहित्य जे आहे तर ते ठेवायचं आहे. तर सर्वात प्रथम थोडेसे तांदूळ घ्यायचा आहे. त्या तांदळापासून तुम्हाला थोडासा भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा भात त्या प्लेटमध्ये काढायचा आहे. थोडासा थंड होऊ द्यायचा. त्या भातावरती थोडासा आपल्याला दही जे असतं ते त्या टाक तर ते टाकायचं आहे. त्यानंतर एक लवंग ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अगरबत्तीची रक्षा असते बघा, तर ती अगरबत्तीची थोडीशी रक्षा तुम्हाला त्यामध्ये घालायची आहे. त्याचबरोबर एक लिंबू तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. अशा पद्धतीने हा जो उतारा आहे तर तो तयार झाला आहे. आता त्यानंतर काय करायचं, हा जो उतारा आहे तर तो आपल्या आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि मुलांना खाली जमिनीवरती बसवायचा आहे. मुलांच्या डोक्यावरून पायाकडे सात वेळेस उतरवून तुम्हाला हा उतारा उतरवायचा आहे. उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही संकटे, दुःख, त्याचबरोबर दोष, अडचणी असतील तर त्या सर्व दूर करण्यासाठी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आलेल्यांची, गेलेल्यांची, घरातल्यांची, बाहेरच्यांची सर्वांची नजर निघून जाऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि सात वेळेस हा जो उतारा आहे तर तो उतरवायचा आहे. घराच्या बाहेर घेऊन यायचा. घराच्या बाहेर आणल्यानंतर जिथे कुठे पशुपक्षी असतील तर तिथे तुम्हाला एखाद्या झाडाच्या खाली जो उतारा आहे तर तो ठेवून द्यायचा आहे. आणि घरी येत असताना परत मागे वळून बघायचं नाही, सरळ घरी यायचं. हातपाय व्यवस्थित धुवायचे. त्यानंतर घरामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरून तुम्ही हा उपाय करू शकता. जर घरामध्ये आईला पिरियड्स वगैरे असतील तर घरातील वडिलांनी हा जो उपाय केला तरी चालेल, तरीही खूप याचा खूप चांगला फायदा बघायला भेटेल. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा, तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. खूप म्हणजे शंभर टक्के हा उपाय आहे, त्याच्यामुळे तुम्ही करून बघा. आणि ही जी काही मी सेवा सांगितलेली आहे ती आज महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.